नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरमध्ये असलेला महाद्वार घाटावरती आहे. इथं उभा राहण्याचं कारण म्हणजे आज सकाळपासून या चंद्रभागेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी पातळी वाढत आहे. सकाळीच आपण चंद्रभागेमध्ये असलेला दगडी पूल तो देखील पाण्याखाली गेल्याचं त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. आणि आता सध्या तुम्ही बघू शकता या महाद्वारा घाटाच्या या परिसरामध्ये असलेल्या नदीपात्रामध्ये असलेल्या अनेक मंदिरं त्या ठिकाणी पाण्याखाली गेले चित्र आपल्याला बघायला मिळते. अनेक मंदिरं त्या ठिकाणी पाण्याखाली गेल्यामुळे भाविकांचं त्या ठिकाणी या भागातूनच अगदी या घाटावरून दर्शन घ्यायला सुरुवात त्या ठिकाणी झाल्याचं चित्र आपण या माध्यमातून बघतोय. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून देखील पावसाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. खरं तर हा जर पाऊस मोठ्या प्रमाणात आला तर हा त्या ठिकाणी असणारं पाणी अजून सुद्धा वरच्या बाजूला येण्याची शक्यता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागातले असले वारकरी सुद्धा या ठिकाणी थांबून नदीपात्रामध्ये आपले पाय धुण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सज्ज झाले चित्र तुम्ही या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून बघू शकताय. तुम्ही या स्वरूपात या ठिकाणी बघितलं तर मंदिर परिसरात असलेले अनेक मंदिर देखील पूर्णपणे पाण्याखाली गेले असतील. आपण मगाशीच त्या ठिकाणी विष्णुपद या ठिकाणी गेले असताना सुद्धा विष्णुपद मंदिर देखील पूर्णपणे पाण्याखाली गेले चित्र त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आता थोड्या वेळापूर्वी आलेली बातमी म्हणजे गोरसाळ्यामध्ये असलेल्या त्या ठिकाणी अनेक भाविक त्या ठिकाणी नदीपात्रामध्ये अडकलेले चित्र किंवा सोशल मीडियावर त्या ठिकाणी बातमी आपण बघितली असेल. आणि त्यासोबतच उजनी धरणाच्या बॅकवॉटरला म्हणजे करमाळ्याच्या बाजूला ढगफुटी झाल्याचे चित्र सुद्धा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आलेल्या पाणी पातळी देखील आज जर पाऊस पंढरपूरमध्ये किंवा या भागामध्ये वरच्या भागामध्ये जर पाऊस झाला तर त्या ठिकाणी हे पाणी देखील वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.